नमस्कार. जानकी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते की या पार्वती आई नाही आहेत, हा सगळा ऐश्वर्याचा काहीतरी डाव आहे, प्लीज यांच्यावर विश्वास ठेवू नका. ऋषिकेश, मी सांगते ही खोटी बाई आहे, ही आपली पार्वती आई असूच शकत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, ऋषिकेश पोलिसांना फोन लाव, म्हणजे आपल्याला समजेल. अरे पार्वतीताई कशा येऊ शकतात, त्या तर कधीच गेल्या आहेत. हा काहीतरी नक्कीच प्लॅन आहे कुणाचा तरी, तू आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन लाव. तेव्हा ऋषिकेश आता पोलिसांना फोन लावणार, तोच ती खोटी पार्वती पुढे येते आणि म्हणते, ऋषिकेश बाळा, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का रे? अरे तू तुझ्या आईवर विश्वास ठेवत नाहीस, तू पोलिसांना फोन करतोयस, तू आता मला पोलिसांच्या ताब्यात देणार का? तुझ्या जन्मदाती आईला तू पोलिसांच्या ताब्यात देणार? अरे तुला हे शोभतं का? अरे एवढूसा होतास तू, एवढूसा, तेव्हा बघितले आहे मी तुला आणि आता बघते. अरे नको ना रे मला पोलिसांच्या ताब्यात देऊ, प्लीज ऋषिकेश बाळा असं करू नकोस. अरे मी तुझी आई आहे, विश्वास ठेव माझ्यावर. ऋषिकेश बाळा ऐक माझं. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश यांचं काही ऐकू नका, या खोटं बोलतायत, तुम्ही लावा पोलिसांना फोन. आता ऋषिकेश पोलिसांना फोन लावतो तेव्हा आता ती घाबरते आणि ती म्हणते, थांबा थांबा, मी नाही आहे, खरं सांगते मी, मी खरंच तुझी पार्वती आई नाही आहे, मी ना नाटक करत होती, मला हे नाटक करायला सांगितलं होतं आणि त्यासाठी पैसे दिले होते. ते ऐकून आता सुमित्रा, नाना, ऋषिकेश, जानकी सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, कोणी कोणी तुम्हाला पैसे दिले होते हे नाटक करायला, सांगा पटकन. तेव्हा आता ती बाई ऐश्वर्याकडे बघते, तेव्हा ऐश्वर्या तिला खुणावत असते नाही नाही म्हणून. ऐश्वर्याचा एकही प्लॅन काही सक्सेस होत नाही. आता हा प्लॅनसुद्धा फ्लॉप झालेला असतो. तेव्हा जानकी पुढे येते आणि त्या बाईवर धावून जाते आणि म्हणते, बोला, एवढी मोठी चूक करताय तुम्ही, तुम्ही दुसऱ्याची आई बनताय, खोटी आई बनताय, लाज नाही वाटत असं वागताना तुम्हाला, असं करताना, हे काम करताना? या कामाचे पैसे घेतलेत तुम्ही आणि हे काम करायला तुम्हाला कोणी सांगितलं, लवकर सांगा. तरी ती बाई बोलायला तयार नसते. आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा येऊन तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, बोलतेस मी देऊ तुला पोलिसांच्या ताब्यात. तेव्हा ती बाई लगेच नाव घेते ऐश्वर्या. आता ऐश्वर्याचं नाव घेतल्याबरोबर ऋषिकेश, जानकी, नाना, सुमित्रा यांना मोठा धक्काच बसतो. आता आजी आणि सारंगला हे माहीत असतं, त्यामुळे ते दोघंही घाबरतात आणि ते दोघंही ऐश्वर्याकडे बघतात. आता जानकीला खूप राग येतो, कारण ऋषिकेशच्या बाबतीत तिने हे असं खोटं पाऊल उचललेलं असतं, त्यामुळे जानकीला ते आवडत नाही. जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याचा हात पिरगळते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला त्रास द्यायची, माझ्या नवऱ्याच्या मनाशी खेळण्याची तुझी हिंमत कशी झाली, माझ्या नवऱ्याच्या भावनांशी खेळतेस, अगं लाज नाही वाटत तुला?
आणि तिचा हात पिरगळून तिच्या थोबाडीत वाजवते. आता सुमित्रा येऊन तिच्या थोबाडीत वाजवते. सर्वच जण ऐश्वर्याला खूप काही बोलतात. तू असा प्लॅन करूच कसा शकतेस, अशी खोटी पार्वती कसं आणू शकतेस? नाना म्हणतात तुला काय वाटलं मी माझ्या पार्वतीला ओळखू शकत नाही? ऋषिकेश म्हणतो मी माझ्या आईला ओळखू शकत नाही. आता चांगलीच ऐश्वर्याची सगळ्यांनी खरडपट्टी काढलेली असते. सारंग आणि आजी खाली मान घालून उभे असतात, कारण आता ते काय बोलणार, ऐश्वर्याची चूक पकडली गेलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.